नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज मी भाजीसाठी गार्डनमधली ताजी ताजी करडीची भाजी घेत आहे. तर बघा किती छान अशा करडी आल्या होत्या आपल्या. पण मग मला आज भाजीला पण काही नव्हतं, तर म्हटलं चला करडीची भाजी करावी, म्हणून करडीची भाजी सकाळी सकाळी करडीची भाजी थोडं हे करत आहे, काढून घेत आहे, कारण खूप छान अशी आलेली होती. आणि आता ते म्हणजे प हे पण झाली होती ना, म्हणजे काढायला पण आली होती. म्हणलं घ्यावे आता काढून, परत मला दुसरं तिथं कांदे लावायचे आहेत, कारण शेतात कांदे लावणं चालू आहे. तिकडे पण जागा आहे, पण रानडुकरं ठेवत नाही काही असं, म्हणजे भाजीपाला वगैरे. आमच्याकडे खूप रानडुकरं आहेत, त्यामुळे तर शेतात असं काही भाजीपाला लावता येत नाही, म्हणून मी घरीच लावत असते. तुम्हाला तर माहिती आहे माझ्या पूर्ण गार्डनमध्येच भाजीपाला आहे. तर छान अशी भाजी आलेली होती, म्हणून भाजी काढून घेतलेली आहे सकाळी सकाळी. आणि खूप सारी निघाली होती, म्हणून मी गावात म्हणजे आमच्या मामींना पण पाठवलेली आहे. तर त्या दुसऱ्या गावात राहतात तिकडे. तर हे बघा कितकी अशी करडीची भाजी निघाली होती, मस्त छान. आणि वाटाणे पण लावलेले आहेत, तर ते नाही अजून, ते छोटे छोटे आहेत, होते घरात म्हणून लावले होते. आता काही सीजन नाही, आता निघालेले आहेत शेंगा. हे बघा इतकी अशी करडीची भाजी निघाली होती. तर मला थोडीच बनवायची होती, मी म्हणजे नाही का कोरडी हे बनवली होती मी, पातळ अशाची नव्हती बनवली, तशीच बनवली होती. तर बघा किती मस्त अशी करडीची भाजी आहे. आणि नंतर मी फुले तोडून पूजा करायची होती, म्हटलं चला आधी करडीची भाजी का काढून घ्यावी आणि नंतर मग फुलं तोडायची होती. मी ती पण काढायला आलेली आहे, पण मी ती नंतर काढू आता. सध्या मला खूप गडबड आहे, मला जायचं होतं शेतात, त्यामुळे तर मी ती आत उद्या नाही तर परवा मी ती पण काढायलाच आलेली आहे. पालक नाही अजून, पण मी ती काढायला आलेली आहे. आणि भाजी काढून मी का तोडत आहे फुलं, कारण पूजा करायची होती. तरी बघा किती छान असे फुलं आलेले आहेत. ते लिक्विडचं मला video म्हणजे टाकायचं आहे, पण मला वेळ नाही आहे सध्या, कारण शेतीचं काम चालू आहे. त्यामुळे तर मी ते video पण नक्कीच करेल आणि नंतर न नक्कीच टाकेल. तर फुलं तोडून घेत आहे, कारण पूजाला पूजा करायची होती मला. तर म्हटलं चला हे बघा किती छान अशा कळ्या लागलेल्या आहेत. त्या लिक्विडनी खरंच खूप फरक पडतो. मी एक video करायचा म्हणून नाही सांगत आहे, कारण प्रत्येकाला फुलं पाहिजे असतात आणि फुलांसाठी जास्त फुलं यावे म्हणून मी सांगत आहे. हे बघा किती छान अशा कळ्या पण, आणि फुल पण एकदम असं मोठं मोठं येतं त्याला. तर छान असे, आणि लाग पण भरपूर असते, बघू शकता तुम्ही, भरपूर लाग आहे. कारण मी प प्रत्येक वेळेस ते तेच करत आहे. म्हणजे वेळ नसला तर मी कांद्याचे त्याचे टलपर तसेच पुरवून देत असते, म्हणजे नाही का आळं उकरून घेते आणि कांद्याचे टलपर, लसणाचे टलपर असतात ना, ते त्याच्यात टाकायचे आणि वरून माती लोटून द्यायची. पण आता मी ते लिक्विड वगैरे वेळ होता म्हणून ते लिक्विड वगैरे बनवत होते, तर मी नंतर बनवल्यावर नक्कीच दाखवेल. मागं तर मागच्या video तर आहेच माझ्या, तुम्हाला जर बघायचे असतील तर जाऊन बघा. आणि आपल्याला हे पण फुलं भरपूर आहेत आता, ते तोडू तोडायचे होते जेवढे जेवढे म्हणजे हे झालेले आहेत तेच तोडते मी. तर हे बघा खूप सारे असे फुले फुलं येतात, त्याने खूप फरक पडतो. आणि माझ्याकडे शेणखत असतं, त्यामुळे तर थोडं जास्तच अजून फरक पडतो. पण कांद्या कांद्याचा तर प्रभाव बसा असतोच, म्हणजे कांद्याचे टलपर झाले, लसणाचे टलपर झाले, हे खूप छान असे येतात. तर बघा तुळस बघा ना किती छान आलेली आहे. म्हणजे ते काय कुंडीत नाही आहे, जमिनीवर उगवली होती गार्डनमध्ये, म्हणून मी तशीच ठेवलेली आहे. आणि हे झेंडूची फुलं, झेंडूची फुलं पण तोडून घेणार आहे. आबोलीची फुलं तोडायला वेळ नाही, कारण खूप भारी हे फुलं असतात ते आणि मला पटकन ते तोडता नाही येत, म्हणून मी नाही तोडे. आणि हे फुलं तोडून घेतलेले आहेत. तर बघा किती छान असे फुलं निघतात रोजचे रोज पूजेला. तर नक्की तुम्ही ते आहे माझ्या चॅनलवर video, तर तुम्ही नक्की तो वे जाऊन बघा. दोन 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 तीन वेळेस मी दा दाखवलेला आहे. आता नंतर मी पूर्ण स्पेशल त्याचाच एक video बनवेल. तर बघू शकता तुम्ही किती छान असे फुलं आलेले आहे. आणि बघा कॅमेऱ्याला काहीतरी होऊन गेलं होतं माझ्याकडून. हे बघा, हे पण हा पण कलर खूप छान असा आलेला आहे. हे झाड गेलं होतं कामातून, पण आता मी त्याला एक टाकल्यापासून परत छान आलेलं आहे. तर बघू शकता किती छान असे फुलं आहेत. तर चला भेटू आपण परत. बाय बाय सर्वांना.